नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता Sheti Raj यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि अशा प्रकारे आपण लसण पेरला आणि पेरल्यानंतर आता बघा त्याचे उन्हामध्ये कशी हाल होते आहे. त्याचं मित्रांनो कारण आहे हिरीमध्ये पाण्याची कमतरता, त्यामुळे लसण आणि कांदा अशी कंडिशन होऊन घेतलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही फुफाटासारखं हे झालेलं आहे. आणि पूर्ण परिसर बघू शकता, डोंगर डांगर हे सगळं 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 वाळून गेलेलं आहे. इकडे आपली ढोरांची मक्कासुद्धा वाळायला सुरुवात झाली. आणि घंटा अर्धा तासमध्ये काय होणार आहे काहीच नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं चुरमुर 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 कार्यक्रम चालू आहे आपला. तर बघा आपला लसण कशा प्रकारे हा कंडिशन बेकार होऊन झालेला आहे, अक्षरशः सुकून गेलेला आहे.